चला तर आज माहीत नसलेले देव बघूया. नंबर एक, ज्ञानाचा देवता हयग्रीव. तुम्हाला कधी विचार आलाय का, ज्ञानाचा देव कोण असेल? म्हणजे तो जो आपल्याला शिकवतो, आपले मस्तिष्क तेजस्वी करतो आणि जगाच्या रहस्यांना उलगडतो. या देवतेचा नावलौकिक कदाचित आपण जास्त ऐकला नसेल, पण त्याचं महत्त्व अतिशय प्रचंड आहे. हो, मी सांगतोय हयग्रीवाची कथा, जो भगवान विष्णूचा एक अवतार आहे. हयग्रीव हा एक अवतार आहे ज्याचं शरीर मानवाचं आणि डोकं घोड्याचं आहे. तो ज्ञानाचा देव मानला जातो आणि त्याचा संबंध वेद, शास्त्र आणि शुद्ध ज्ञानाशी आहे. त्याच्या कथेची सुरुवात एक अनोखी घटना आहे, जी संपूर्ण ब्रह्मांडाच्या अस्तित्वाशी निगडीत आहे. चला तर कथेला सुरुवात करूया. एकवेळी ब्रह्मदेव आपल्या सृष्टीचे पालन करत होते. त्यांनी वेदांचे संग्रहण आणि प्रसार सुरू केले होते, ज्यामुळे ब्रह्मांडाची संतुलनता राखली जात होती. पण त्याचवेळी एक मोठं संकट निर्माण झालं. एक राक्षस होता ज्याचं नाव हयग्रीव होते, ज्याला अत्यंत शक्तिशाली आणि बुद्धिमान मानलं जात होतं. त्याने कडी तपस्या केली होती आणि त्याने देवी दुर्गाकडून एक विशेष वरदान मिळवलं होतं. त्या वरदानानुसार त्याला एक कडी शक्ती प्राप्त झाली होती. तो फक्त हयग्रीव नावाच्या कोणत्याही दुसऱ्या प्राण्यानेच मारला जाऊ शकत होता. या वरदानामुळे हयग्रीवने अत्यंत विश्वासमंद होऊन ब्रह्मदेवांकडून त्यांचे वेद चोरून नेले. मित्रांनो, कथेत पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन कथा रोज ऐकण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. म्हणजेच अशा नवनवीन कथा तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. वेदांचं चोरी जाणं संपूर्ण विश्वाच्या असंतुलनतेला कारणीभूत ठरलं, कारण वेदांमुळेच ब्रह्मदेवांच्या कार्यांची आणि विश्वाची स्थिती नियंत्रित होत होती. म्हणूनच वेदांचं अपहरण एक अत्यंत घातक पाऊल होतं. हयग्रीवने वेद चोरून आपल्याकडे ठेवले होते. देवता आणि ऋषी खूपच चिंतित झाले. देवता आणि ब्रह्मदेव स्वधर्मापासून दूर होऊन या संकटाचा सामना कसा करावा याचा विचार करत होते. त्याचवेळी भगवान विष्णू समोर आले. त्यांना या संकटाचा सामना करण्यासाठी एक अवतार घ्यावा लागला. भगवान विष्णूने हयग्रीवाच्या संकटाला चोख उत्तर देण्यासाठी हयग्रीव अवतार धारण केला. या अवतारामध्ये श्री विष्णू मानवाच्या शरीरात होते, पण त्यांचं डोकं मात्र घोड्याचं होतं. हयग्रीवाचा अवतार म्हणजे एक अत्यंत शुद्ध ज्ञान आणि बुद्धीचं प्रतीक होता. भगवान विष्णूने हयग्रीवाचा शोध घेतला आणि त्याला शोधून एका महाकाळात मोठ्या युद्धाने त्याचा पराभव केला.
सोबतच त्याच्या वरदानाचा नाशसुद्धा केला. हयग्रीव राक्षसाचा पराभव करून वेद पुनः प्राप्त केले आणि त्यांना पुन्हा ब्रह्मदेवांकडे परत दिले. यामुळे ब्रह्मदेवांनी संपूर्ण ब्रह्मांडाचं पुनर्निर्माण केलं आणि धर्म आणि ज्ञानाचे पुनर्स्थापन केले. हयग्रीवाच्या कथेच्या माध्यमातून आपल्याला हे शिकायला मिळते की ज्ञानाच्या रक्षणासाठी, त्याच्या सार्थकतेसाठी आणि त्याच्या पुनःस्थापनेसाठी शक्तीचा वापर करावा लागतो. हयग्रीवाचं डोकं घोड्याचं जरी असेल तरी त्याच्या साक्षात अस्तित्वाची गोडी आणि बुद्धिमत्ता प्रदर्शित करत असते. श्री हयग्रीवाला वंदन करणे म्हणजेच ज्ञानाच्या जडणघडणीला स्वीकार करणे असे आहे. त्याच्या मार्गावर चालणे आणि आपल्या जीवनात सत्य आणि शुद्धतेची स्थापना करणे. त्याला पूजा करताना आपण ज्ञानाच्या आशीर्वादाची प्रार्थना करतो, जो आपल्याला प्रत्येक अडचणींपासून मुक्त करतो. आता आपण वळूया पुढच्या देवाकडे. क्रमांक दोन, प्रेमाची देवता म्हणजेच कामदेव. तुम्हाला काय वाटतं, प्रेमाच्या शक्तीचं काही किंमत असू शकतात का? जीवनाच्या अनेक क्षेत्रांमध्ये प्रेमाची आणि आकर्षणाची भूमिका अत्यंत महत्त्वाची मानली जाते आणि या प्रेमाच्या शक्तीच्या देवतेचे नाव म्हणजे कामदेव. पण कामदेवाच्या कथेची सुरुवात एकदम रोचक आहे, ज्यामध्ये त्यांचा एक महाकाव्य लढा आणि त्यांचा पराभव, नंतर त्यांच्या पुनरुत्थानाची दृश्ये आपल्याला शिकवतात की प्रेम आणि आकर्षण किती प्रभावी असू शकतात. एकदा झाले असे की कामदेव हे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे पुत्र म्हणून ओळखले जातात. एकदा भगवान विष्णू आपल्या राक्षसांसोबत असलेल्या लढाईमध्ये जरा थकल्यावर विश्रांती घेत होते. भगवान शिव, ज्यांनी या युद्धात मदत केली होती, एकांतात ध्यान करत होते. या काळात देवी पार्वतीने भगवान शिवाकडे आकर्षण दाखवायला सुरुवात केली. तेव्हा भगवान शिव देवी पार्वतीच्या प्रेमात आकंठ बुडाले होते. त्याचवेळी भगवान विष्णूने एका दिवशी आपल्या योगी रूपात विचार केला की शिव आणि पार्वतीचे प्रेम जर एक दुसऱ्याला जगवू शकते तर सृष्टीतील प्रेमाची शक्ती आणखी किती व्यापक होईल. त्याचवेळी भगवान विष्णूने कामदेवाला जन्म दिला, ज्याचं कार्य प्रेम आणि आकर्षणाच्या शक्तींचा प्रसार करणं होतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कामदेव एका अपूर्व शक्तीचा देव होता, ज्याचे मुख्य कार्य म्हणजे लोकांच्या हृदयांमध्ये प्रेम, आकर्षण आणि समर्पण निर्माण करणं होतं. कामदेवाची शक्ती अशी होती की तो आपल्या बाणांनी आणि वाणीने लोकांच्या हृदयात प्रेम आणि आकर्षण निर्माण करीत असे. कामदेव उंच व रेशमी शरीर असलेला मोहक स्वरूपात जगभर प्रेम आणि सौंदर्याची शक्ती निर्माण करत असे.
पण झाले असे की कामदेवाच्या या शक्तीचा एक दिवस भगवान शिवाच्या ध्यानातील एकाग्रतेला अडचण ठरला. भगवान शिव आणि माता पार्वती यांचं प्रेम शाश्वत आहे हे सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे त्यांना विलक्षण आध्यात्मिक शांती आवश्यक होती. कामदेवाने त्याच्यातील शक्तीने भगवान शिवांच्या ध्यानात व्यत्यय आणण्याचा प्रयत्न केला. कामदेव यांनी भगवान शिवासमोर उभं राहून आपल्या बाणाने त्यांच्यावर प्रेमाच्या प्रभावाची शक्ती फेकली. पण भगवान शिव त्यांच्या ध्यानात इतके मग्न होते की त्यांना काहीच समजले नाही. भगवान शिवाने अचानक आपल्या तिसरी नेत्राचा वापर केला आणि कामदेवावर जणू अग्नीचा वार केला. त्याच्या शापामुळे कामदेवाचा देह जळून भस्म झाला. कामदेवाचा देहाचा नाश आणि त्याच्या पत्नी रतीला अत्यंत दुःख झालं. ती भगवान शिवाकडे कळवळली आणि भगवान शिवांना तिने विनंती केली की कामदेवाला पुन्हा जीवन मिळाले पाहिजे. भगवान शिव हे समजून की प्रेमाच्या शक्तीचा वापर योग्य मार्गावर असावा, त्यांनी कामदेवाला जीवनदान दिले, पण त्याला पूर्ण शरीर न देता त्याला फक्त आत्मा म्हणून मुक्त केलं. यापुढे भगवान शिवाने कामदेवाला कळवले की प्रेम आणि आकर्षणाची शक्ती ही जीवाच्या समृद्धीला किंवा हानीला कारण ठरू शकते. प्रेमाची शक्ती नेहमीच एक शुद्ध मार्ग असावा लागतो. अशा रीतीने कामदेवाला त्याच्या पूर्वीच्या रूपात नवीन जीवन मिळाले आणि त्याने प्रेमाच्या शाश्वत शक्तीला स्वीकारले सुद्धा. कामदेवाला सामान्यतः काम किंवा प्रेम म्हणजेच भावना असलेल्या देवतेचा म्हणून ओळखले जाते. त्याच्या बाणांचा आणि वाणीचा वापर लोकांच्या मनात आकर्षण निर्माण करण्यासाठी केला जातो. काही लोक कामदेवाची पूजासुद्धा करतात आणि त्याला प्रेमासाठी आणि आपल्याला चांगला जोडीदार मिळण्यासाठी आशीर्वाद मागतात. आता पुढच्या देवाकडे वळूया. क्रमांक तीन, यमराजाचा सहाय्यक म्हणजेच चित्रगुप्त. मित्रांनो, कल्पना करा की आपल्या जीवनातील प्रत्येक कृतीला एक गणना असते. प्रत्येक चूक आणि योग्यतेची नोंद होणारी एक मोठी पुस्तिका जिथे ठेवली जाते. आणि जेव्हा आपला आत्मा या पृथ्वीतलावरून निघून जाते तेव्हा त्या पुस्तकातील नोंदीच आपला अंतिम न्याय ठरवतात. आता प्रश्न असा आहे की या न्यायाचा निर्णय कोण घेतो? या निर्णयांचा लेखक कोण आहे? तर मित्रांनो, त्याचे उत्तर आहे चित्रगुप्त, जो यमराजाचा प्रमुख सहाय्यक म्हणून ओळखला जातो.
मित्रांनो, पुढे जाण्याआधी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चित्रगुप्त हा एक शक्तिशाली आणि गूढ देवतेची कथा आहे, ती आपण सुरुवात करूया. चित्रगुप्त हा एक अत्यंत अनोखा देव आहे. त्याची कथा पुराणांमध्ये विविध प्रकारे सांगितली जाते, पण त्यांचा जन्म सर्वसाधारणपणे भगवान शिव आणि देवी पार्वतीच्या आशीर्वादाने झाला अशी मान्यता आहे. काही मतांनुसार चित्रगुप्त ही एक विशेष देवता आहे जी यमराजाचा सहाय्यक म्हणून त्यांच्या कामामध्ये मदत करते. चित्रगुप्त हा यमराजाचा मुख्य सहाय्यक असतो आणि त्याचं मुख्य कार्य म्हणजे मरणानंतर प्रत्येक जीवाची चांगली वाईट कामे नोंदवणे हे असते. हिंदू धर्मानुसार मरणानंतर प्रत्येक व्यक्तीच्या पाप आणि पुण्याची नोंद घेतली जाते आणि त्या आधारावरच त्याला त्याच्या कर्मांच्या फळांची शिक्षा किंवा बक्षीस मिळत असते. चित्रगुप्त हा देवता या सर्व नोंदी ठेवतो. त्याला एक प्रकारचं लेखणी आणि पुस्तक देण्यात आलं आहे अशी हिंदू धर्मांमध्ये मान्यता आहे. चित्रगुप्ताने प्रत्येक आत्म्याचा सर्व कामांचा लेखाजोखा ठेवलेला असतो. त्याच्याकडे एक अशी यंत्रणा असते ज्यामध्ये प्रत्येक व्यक्तीच्या जन्मापासून ते मरणापर्यंतच्या सर्व कामांची माहिती लिहिली जाते. त्याला प्रत्येक व्यक्तीच्या मनातील विचार, भाषेत व्यक्त झालेल्या शब्दांची आणि करणाऱ्या क्रियांची नोंद ठेवायची असते. यामुळेच चित्रगुप्ताला माणसांच्या जीवनाचा न्यायाधीश असं सुद्धा संबोधलं जातं. आता विचार करा की तुम्ही आयुष्यात कितीही चुकले तरी तुम्हाला त्याचे योग्य मूल्यमापन मिळतेच. हे सर्व चित्रगुप्ताच्या लेखणीमुळेच शक्य होऊ शकते. मित्रांनो, यमराज जो मृत्यूसोबत निगडीत देवता आहे, चित्रगुप्त त्यांचा सहाय्यक म्हणून काम करत असतो. यमराज प्रत्येक जीवाच्या मरणानंतर त्यांच्या पापांचे आणि पुण्याचे मोजमाप करतो, पण त्याच्या कामी चित्रगुप्तांची अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे. ज्यावेळी कोणताही जीव यमराजांच्या दरबारात उपस्थित होतो त्यावेळी चित्रगुप्त त्या व्यक्तीच्या कर्मांचा लेखा सादर करतात. त्या कर्माच्या लेखीनुसार यमराज अंतिम निर्णय घेतात. आता चित्रगुप्ताची पूजा मुख्यतः भारतीय कायस्थ समाजात केली जाते. कायस्थ समाज चित्रगुप्ताला आपला आराध्य दैवत मानतो, कारण त्यांच्या कुटुंबियांचा मुख्य व्यवसाय लेखन आणि नोंद ठेवण्याशी संबंधित असतो. चित्रगुप्ताच्या पूजेतील मुख्य घटक म्हणजे त्याला शुद्धतेसाठी प्रार्थना करणे आणि त्याच्या कृपेने योग्य लेखनकला आणि ज्ञान प्राप्त होईल अशी मागणी करणे असते.
मित्रांनो, चित्रगुप्ताची पूजा विशेषतः चित्रगुप्त जयंती या दिवशी केली जाते, जेव्हा कायस्थ समाज त्याच्या कार्याचे महत्त्व आणि त्याच्या कृपेची प्रार्थना करत असतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.